हो म्हणजे जावं तर लागेल ना. का म्हणून जावं लागेल? मला विचारलंस का जाऊ का? अहो असं काय करताय, जावं लागतंच ना. मृण्मयी, मला विचारणार असशील तर मी तुला अजिबात तिकडं पाठवणार नाहीये. मला वाटतं याआधीही मी हे बोललोय आणि बोललो नसेल तर आत्ता सांगतो, तू तिकडं जाणार नाही म्हणजे नाही. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये. गुंतण्या आतूर फिरूनी भाग पंचेचाळीस. कौस्तुभ जेवण झाल्यावर त्याच्या रूममध्ये आलेला. तिच्याच वागण्याचा विचार करत होता आणि नकळत तिच्या वर येण्याचीही वाट पाहत होता. मी का वाट पाहतोय तिची? It's just a sign. Yeah, it's good, but I don't think की मी इतकं एक्सायटेड व्हायला हवं. But I am so happy. माझी मृण्मयी मला पाहून ते रिॲक्ट करते ज्याची मी कधीपासून वाट पाहत होतो. त्याच्या गालातलं स्माईल एकदम ते आठवून ब्राईट झालं. बट हो, म्हणून मला लगेचच तिच्याकडून अपेक्षा नाही ठेवता येणार आहे. ती अजून मला येऊन बोलली कुठं आहे काय? आणि कदाचित ही फक्त सुरुवात असेल आणि असंही असू शकेल तिला प्रेमात पडल्याची फिलिंग जस्ट वाटत असेल. It's not मीन की तिची ती भीती गेली असेल, बट हंड्रेड पर्सेंट शुअर की काउन्सिलिंग आणि हिप्नोसिसद्वारे तिच्या मनातली ती भीतीही कायमची जाईल आणि लवकरच माझी मृण्मयी मला मिळेल. तिच्याच विचारात असताना दार उघडल्याचा आवाज झाला आणि त्याने पाहिलं तर ती वर आलेली डोर लावत होती. तो आता तिचीच हालचाल बारकाईने निहाळत होता. ती आत आली आणि येताच फ्रेश व्हायला गेली. काहीच क्षणात बाहेर आली ते चेहरा पुसत. आरशासमोर जाऊन चेहरा पुसला आणि नेहमीसारखे केस बांधू लागली होती. तिची बहुतेक झोपायची तयारी सुरू झाली होती. आता मात्र तिनं एकदाही त्याच्याकडे पाहिलं नव्हतं. मग मात्र कौस्तुभ आता सोफ्यावर आडवा झाला. मनात तर खूप काही काही येत होतं, पण तो बहुतेक स्वतःला सावरत होता. जाऊ दे, ती नाही सांगत आहे तर आपणच तिच्याशी जाऊन बोलावं का असंही वाटत होतं त्याला. पण आधीचे काही प्रसंग त्याला तसं करू देत नव्हते. तो आपला डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागलेला. एवढ्यात तिचा मोबाईल वाजू लागला. तिनेही तो कॉल उचलला. आधीच फार कमी कॉल असायचे तिला. एकतर नक्षत्र असणार, नाहीतर तिच्या घरचा कॉल. अ हा बोल नाही. एवढ्यात ती फोन उचलून म्हणाली. तसं तो तिचं फोनवरचं बोलणं लक्ष देऊन ऐकू लागला.
मृण्मयी बेटा, परवा संक्रांती आहे, आहे का लक्षात? लग्नानंतरचा पहिला सण. तर बाबा येतील तुला उद्या न्यायला. उद्या? उद्या कसं शक्य आहे आई? अगं शक्य आहे का म्हणजे काय, पहिला सण. काय म्हणतील तुझ्या सासरचे लोक की साधं पहिल्या सणासाठी सुद्धा माहेरी बोलावलं नाहीये. अगं तसं नाही, उद्या जरा मला एका ठिकाणी जायचंय. अगं इतकं महत्वाचं आहे का ते? अ, हो, मी विचारून सांगते, नाहीतर तिकडून आल्यावर येईन. एक काम कर, बाबांना सायंकाळी पाठव. अ हो, असं चालेल. बरं मग सगळं ठीक चाललंय ना तुझं? आता तरी रुळलीस की नाही त्यांच्याकडे? अ हो, बरी आहे. ते एक बरं झालं. बरं चल ठेवते, तुझ्या बाबांना देईन उद्या सायंकाळी पाठवून. तसं कॉल करते सकाळी तुझ्या सासूबाईंना हवं तर. हो हो, ठेवते, चल. बरं बरं म्हणतच मृण्मयीनं फोन कॉल ठेवला. खरं तर तिला मनापासून तिकडं काही जाऊ वाटत नव्हतं. इतक्या दिवसात तिला कधी घरची आठवण सुद्धा आली नव्हती. इतकी रुळून गेली होती ती या घरात. ती फोन ठेवल्यावरही तशीच हरवून बसलेली. आणि तिचा फोन ठेवला गेल्यावर कौस्तुभ एकदम उठून बसला. आई होती का तुझी? काय म्हणत होती? अ परवा संक्रांत आहे ना, म्हणून बाबांना न्यायला पाठवणार आहे उद्या. हो, आणि तू जाणार आहेस? त्याने थोडं रूडलीच विचारलं. हो, म्हणजे जावं तर लागेल ना. का म्हणून जावं लागेल? मला विचारलंस का जाऊ का? अहो असं काय करताय, जावं लागतंच ना. मृण्मयी, मला विचारणार असशील तर मी तुला अजिबात तिकडं पाठवणार नाहीये. मला वाटतं याआधीही मी हे बोललोय आणि बोललो नसेल तर आत्ता सांगतो, तू तिकडं जाणार नाही म्हणजे नाही. ओके, ती बारीक आवाजात म्हणाली. त्याचा आवाज जो वाढलेला. अगं मी तुझ्यासाठी सांगतोय, तुझ्यावर रागावत नाहीये. तिथे गेल्यावर तुला पुन्हा मागच्या गोष्टी आठवून त्रास होत असेलच ना. दे त्यांनाही आपलं काय चुकलंय, मी सांगतो आईला हवं तर. अ ठीक आहे, ती मान हलवत म्हणाली. का तुला जायचंच आहे? हां अह ती नकारार्थी मान हलवत म्हणाली. ती त्याला घाबरून म्हणते का मनापासून म्हणते हे काही त्याला कळत नव्हतं. बरं झोप आता शांत, उद्या जायचंय. Good night. Good night, ती त्याला उत्तरादाखल म्हणाली. आणि इतक्या दिवसात पहिल्यांदा रात्री झोपताना तो तिला गुड नाईट म्हणत होता. तिलाही आश्चर्य वाटत होतं.
किंचित खुश होऊन तीही झोपली आणि हळूच पांघरून आडून त्याला पाहत होती. खरं तर तिलाही त्याला बोलायचं होतं. तिच्या मनात हल्ली त्याच्याविषयीच भलतेच विचार येऊ लागलेले. त्याचाच विचार तिच्या मनाला कसा छळत असायचा. दिवसभर त्याचाच विचार करून त्याच्याच येण्याची वाट पाहणारी ती मात्र तो आल्यावर त्याच्याशी मोकळेपणाने अजूनही बोलू शकत मात्र नव्हती. त्याला डोळे मिटून पडलेला पाहून तिनंही डोळे मिटलेच होते. एवढ्यात बेडवर असलेल्या फॅनवर कसलीशी हालचाल तिला जाणवली. तिनं डोळे उघडून पाहिले तर वर फॅनला गुंडाळा घालून बसलेला साप तिला दिसला. तशी ती जोरात किंचाळली. ऐक! तिचा आवाज ऐकून तोही उठून बसला आणि तोवर क्षणाचा विलंब न करता ती तिथून उठलेली आणि धावत कौस्तुभ झोपलेला तिथं आली आणि त्याच्या जवळ बसत त्याला बिलगली. त्याला एव्हाना कळलंच नव्हतं नेमकं काय झालंय. ती बिलगली हेच त्याला स्वप्नमय वाटत होतं. अगं मृण्मयी, काय झालं बोल तर. तिथे साप आहे फॅनवर, मला खूप भीती वाटते सापाची. ती त्याला आणखीन घट्ट बिलगलेली घाबरून आणि कशीबशी बोलली. त्यालाही चक्क असा साप वगैरे तेही फॅनवर पाहून प्रचंड आश्चर्य वाटलेलं. त्यानेही तिच्या भोवतीची मिठी आपोआपच घट्ट केली. अ तू घाबरू नकोस, मी आहे ना. चल चल आपण बाहेर जाऊ. तिच्या पाठीवरून हात फिरवत तो म्हणाला. ती प्रचंड घाबरलेली. तिला घेऊन तो बाहेर आला आणि पहिलं केतनच्या आणि आईबाबांच्या रूमचं डोर ठोठावलं. ती मात्र घाबरून त्याचा हात पकडून होती, जो सोडतच नव्हती. काय झालं कौस्तुभ? केतनने विचारलं. अरे साप आलाय कुठून तरी घरात, फॅनवर आहे. काय? अरे बाप रे! तो आणि आईबाबाही लगेचच तो बघायला धावले. मोठा होता तो पाहून तिथून पुढे कोणाला तरी बोलवावं लागेल यासाठी त्यांची हालचाल सुरू झाली. सर्पमित्राला बोलावलं गेलं, पण त्याला यायला वेळ होता हे पाहून केतन म्हणाला, त्याला यायला बराच वेळ लागेल. मृण्मयी, पर्णी, तुम्ही दोघी जाऊन झोपा, आम्ही बघतो. अ नाही नको, मी थांबते. मला आता रूममध्ये जायचीही भीती वाटते ताई, मृण्मयी म्हणाली. अगं आमच्या रूममध्ये चल आणि मी आहे ना सोबत, पर्णिका म्हणाली. मृण्मयी जा तू आराम कर, उद्या सकाळी जायचंय आपल्याला, आहे ना लक्षात? त्याला पकडून घेऊन गेले की मग मी बोलावतो तुला, कौस्तुभ म्हणाला. तशी तिनं मान हलवली आणि त्याचा हात सोडून पर्णिकासोबत निघून गेली. अर्ध्या पाऊण तासाने त्या सापाला सर्पमित्र पकडून घेऊन निघून गेला आणि तेव्हा कुठं पर्णिकानं तिला उठवलं.
मृण्मयी जा आता तू रूममध्ये, नेलंय त्याला पकडून. अ हो का, ओके म्हणत तीही आता दबक्या पावलांनीच आत आली. तिला अजूनही ते आठवलं तरी मनातून भीती काही जात नव्हती. आत येताच पहिली तिची नजर फॅनवर खिळलेली. पाहते तर कौस्तुभची पुन्हा सोफ्यावर झोपायची तयारी सुरू झालेली पाहून तिला आता मात्र एकटं तिथं बेडवर झोपण्याची भीतीच वाटत होती. ती तशीच दबकत आत येऊन बेडच्या अगदी कोपऱ्यावर येऊन बसली होती आणि तिचं सारखं फॅनकडे लक्ष जात होतं. मृण्मयी अगं नेलंय त्याला आता, डोंट वरी, झोप आरामात. पण तिथंच झोपायला हवं का तुम्हाला? हां? त्याने तिचा प्रश्न न समजून पुन्हा प्रश्नार्थक हुंकार भरला. प्लीज मला एकटीला इथं झोपायची खूप भीती वाटते, इथे बेडवर झोपा ना प्लीज. पण आधी तुला चालेल का? तो आताही किंचित तिरकस खाली पाहत बोलला. तेव्हाही मनालीवरून आल्यावर तुम्ही समजावलेलं मला आणि तुमचं म्हणणं मी ऐकलेलं कौस्तुभ. तुम्हीच पुन्हा माझ्याशी तुटक वागत तिथे सोफ्यावर जाऊन झोपू लागला. यात माझी काही चूक? अन तसंही मा आता माझ्या मनातून जात नाहीये तो साप, मी तरी काय करू? ओ अच्छा, हे त्या सापामुळे येतात, ठीक आहे म्हणून तो लगेचच बेडवर आला. तिला मात्र त्याचं असं तिरसट बोलणं लागलेलं. नेमका काय विचार करतोय तेच तिला कळत नव्हतं. का ते आणखीन वेगळं काही एक्सपेक्ट करत आहेत का वेगळा विचार करत आहेत? मी फक्त सापासाठी नाही, कायमसाठी बोलले. मला माहिती आहे तुमचा अधिकार तुम्हाला देत नाहीये सध्या मी, थोडा म्हणत खूप वेळ लागलाय, खरंच सॉरी. पण तो मात्र काहीच न बोलता तिच्या एका बाजूला जाऊन झोपला होता, दोघांच्या मध्ये तेव्हासारखी उशी ठेवून. तिच्या बोलण्यावरही काहीच बोलला नव्हता पाहून आताही तिला वाईट वाटलं. त्याला राग आलाय की काय समजून तीही बाजूलाच झोपली. कुठेतरी तो तिच्या बाजूला आहे हे पाहून आता निदान तिला सेफ वाटत होतं. तिला आठवलं मघाशी आपण त्याला जाऊन बिलगलेलो, ते आठवून उगाचच एक रोमांच उमटला तिच्या शरीरावर. हे अनपेक्षितपणे तिच्याकडून जे घडलेलं तिचं तिलाच खरं वाटत नव्हतं. पहिल्यांदा तेवढ्यापुरतं त्याच्या मिठीत शिरलेला तिला किती सेफ वाटून गेलेलं. ती भावना तिला आताही हवी हवीशी वाटत होती. काय होतंय हे मला विचारात तिचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तो अगदी शांत झोपलेला. कदाचित त्याची झोप ही लागून गेली असावी. तिला मात्र आपल्याला हे काय होतंय हे समजत नव्हतं. सकाळी सकाळी त्याचा अलार्म वाजत होता आणि इतक्या जवळ अलार्म वाजल्याने तिलाही जाग आली. त्यानेही लागलीच उठून अलार्म बंद केला. तीही पटकन उठून बसली. तो आवरायला बाथरूममध्ये गेला की तिनंही उठून तिचे आणि त्याचेही आंघोळीनंतरचे घालायचे कपडे काढले आणि त्यानंतर बेड आवरू लागली. आता तिची दोघांच्या ब्लँकेटची घडी घालायचं चाललेलं. घडी घालतानाही तिचं त्याच्या त्या रात्री बोलण्याबद्दलच विचार चाललेला.
अजूनही तिरकसच बोलणे तर. मला वाटलं बदलत आहेत, कधी चांगले वागतात कधी नाही, मला तर काहीच कळत नाही त्यांचं. काय एक्सपेक्ट करत असतील आता माझ्याकडून? मी बोलावं मला काय वाटतं ते? हो, असंच असणार. माझ्याकडे पाहून कळत नसेल का त्यांना की मला आता खरंच त्यांच्यासाठी काहीतरी वाटतंय? रिस्पेक्ट तर वाटतोच आहे, प्रेमही म्हणू शकतात ते माझ्या भाषेत. आणि त्यांच्या प्रेमाच्या भाषेत ते वेगळं काही अपेक्षा करत असतील तर? नाही यार, ती अपेक्षा अजून तरी तयार नाही मी त्यासाठी. बाकी त्यांचं सोबत असणं खूप दिलासा देतं मला. पण मी बोलले जरी तरी पुन्हा तिरकस बोलतील ते तर काय? कौस्तुभ, अहो खरंच तुम्ही आवडू लागलेत मला, जसे आहात तसे. पण असं तिरकस बोललंच पाहिजे का माझ्याशी? मग मला बोलायचीही भीती वाटते तुमच्याशी. त्यात त्यांचा बर्थडे येतोय जवळ, त्या दिवशी त्यांना सरप्राईज देऊ का? लास्ट टाइम सारखी सॉरीच्या चिठ्ठीसारखी माझी भावना कळवली तर? पण ते घेतील ना समजून की मी त्या गोष्टीला तयार नाही अजून. माझ्या प्रेमाचा होकार पण त्यांनी तो त्यासाठी समजला तर? अरे यार, असा गैरसमज नको व्हायला पुन्हा त्यांचा. काय करू मी आता? विचारात हरवलेली ती आणि मागून तो आंघोळ करून आलेला. दरवाजा उघडल्याचा आवाज झाला तशी तिनं मागे वळून पाहिलं तर तो शर्टलेस होता. तसाच ओल्या पायांनी बेडकडे आलेला. तिने पटकन मान वळवली आणि उठून बाथरूममध्ये जायला निघाली, त्याच्याकडे न पाहताच. पण त्याने एवढ्यात तिला आवाज दिला, मृण्मयी, एक मिनिट. हां, काय झालं? काही राहिलंय का द्यायचं? दुसरं काही काम असू शकत नाही का? मला पाठीला काय झालंय बघ. हां, मी इथं दुसरं कोणी आहे का? अ सॉरी म्हणत ती तो पाठमोरा होता त्याच्याकडे दबकतच आली. अरे बापरे, रॅश आली वाटतं तुम्हाला. थांबा, मी पावडर पाहिली आहे कपाटात. एकच मिनिट. त्याने न सांगताच तिने लागलीच कपाटातली पावडर काढली आणि त्याच्या पाठीवर टाकली. अलगद हाताने ती पसरू लागलेली. त्याला मात्र तिच्यातला हा बदल सुखावत होता आणि तिच्याकडून ते बदललेलं वागणं अनुभवणं त्याला खूप आवडत होतं. त्यात रात्री तिचं घाबरल्यानंतर स्वतःहून त्याच्या मिठीत शिरणं हेच आठवून तो खूप खुश होता. शिवाय बाहेर गेल्यावरही त्याचा तिने हात न सोडणं हे तर फारच आवडून गेलेलं त्याला. झालंय हा, आवरते मी आता म्हणत ती पटकन बाथरूममध्येही निघून गेली. आत्ताही तिचा हात पकडून तिला थांबवून मिठीत ओढण्याची इच्छा मात्र त्याने खूप संयमाने टाळलेली.
कसा वाटला आजचा भाग प्लीज आपल्या कॉमेंट्समधून नक्की कळवा. ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.